तर आज मी तुमच्यासोबत अशी खिचडीची रेसिपी शेअर करणार आहे जी खाल्ल्यानंतर तांदळाची खिचडी हा काय प्रकार असतो हे तुम्ही विसरून जाणार आहात. हो, कारण आजच्या खिचडीमध्ये मी वापरलेली आहे बाजरी आणि बाजरीपासून सुद्धा एवढी टेस्टी खिचडी होऊ शकते यावर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण ही खिचडी इतकी टेस्टी होते आणि सोबत हेल्दीसुद्धा आहे. आणि त्यामुळे मी आवर्जून तुम्हाला सांगणार आहे की हा प्रकार तुम्ही नक्की एकदा घरात ट्राय करा, कारण आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये किंवा इतरत्रही बाजरी ही नॉर्मली दुकानामध्ये मिळते आणि त्यामुळे याची खिचडी बनवणं फारसं अवघड नाही आहे. तर एकदा माझ्या सांगण्यावरून ही खिचडी ट्राय करून बघा. तर या खिचडीसाठी इथे मी घेतलेली आहे अर्धा कप एवढी बाजरी आणि जेवढी बाजरी आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला मूगडाळ घ्यायची आहे. तर पाव कप मी मूगडाळ घेतलेली आहे आणि ही जी बाजरी आहे ती मिक्सरमध्ये आपल्याला पल्सला फिरवायची आहे, म्हणजे अगदी 2-3 सेकंद फिरवायची आहे, दोनदा ते तीनदा जास्तीत जास्त. फार आपल्याला भुगा त्याचा करायचा नाहीये. हे फिरवण्याचं कारण असं आहे की यामध्ये याला जे साल असतं बाजरीला ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर थोडंसं मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे याची जी साल आहे ती थोडीशी मोकळी होते आणि त्यामुळे आपल्याला ती साल काढून टाकण्यास मदत होते किंवा सोपं जातं. तर इथे पाखडणे हा जो प्रकार असतो तो आपल्याला थोडीशी पाखडून घ्यायची आहे ही बाजरी आणि थोडी स्वच्छ करून घ्यायची आहे. सध्या असं झालं आहे की बरेच लोक हेल्थ कॉन्शियस होत आहेत आणि त्यामुळे तांदूळ बरेच लोक वर्ज्य करतात आणि त्यासाठी हा ऑप्शन अगदी भारी आहे. म्हणजे याची जी खिचडी आहे ही मिलेटमध्ये मोडते, कारण हे जे बाजरी आहे ते मिलेट धान्यामध्ये मोडतं आणि त्यामुळे तुम्ही जर बाजरीची खिचडी खाल्ली तर तुम्हाला तांदळाच्या खिचडीचा सुद्धा गंध राहणार नाही, एवढी भारी ही खिचडी होते. आणि त्यामुळे मी म्हटलं की चला हा जो प्रकार आहे मी आज घरी ट्राय करत होते आणि तुमच्यासोबतही शेअर करावा. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला बाजरी 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर साधारणतः 2 ते 3 तास आपल्याला भिजत घालायची आहे. कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 3 ते 4 तास तुम्ही याला भिजत घालू शकता. तर बाजरी आणि डाळ दोन्हीही मी छान असं भिजत घातलेलं होतं आणि थोडंसं वेळखाऊ आहे कारण आपल्याला भिजत घालायचं आहे. कारण भिजत घालण्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण कुकरला ही बाजरी लावू तेव्हा ती पटकन शिजेल. तर आता मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 1 टीस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि 1 टीस्पून तेल घ्यायचं आहे. तुम्ही 2 टीस्पून तूप घेतलं तरीही चालेल. यामध्ये फोडणीला आपल्याला घालायचा आहे ओवा आणि कुटलेले मिरे, काळे मिरे जे असतात ते मिरे घालायचे आहेत. मिऱ्याने टेस्ट अतिशय भारी येते, तर मिरे स्किप करू नका. थोडेसे जाडे भरडे कुटायचे आहेत आणि मग फोडणीला घालायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ही जी डाळ आहे जी आपण भिजत घातली होती मूगडाळ ती आणि बाजरी जी भिजत घातली होती ती यामध्ये घालायची आहे.
आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तुपामध्ये छान परतल्या गेल्यानंतर, खमंग झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता घालायची आहे हळद. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहोत आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. आता तुम्ही मीठ नंतर घातलं तरीही चालेल, परंतु मी आत्ता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालते आहे. आणि जेवढी बाजरी आणि मूगडाळ आहे त्याच्या 1.5 पट पाणी घालायचं आहे. म्हणजे आता हे साधारणतः 0.75 कप आहे, तर साधारणतः 1.5 कप आपण दुप्पट धरू आणि थोडंसं वरती म्हणजे 2 कप साधारणतः मी यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्ही जास्तही घालू शकता. बऱ्याच वेळा आपण मुगाच्या डाळीची जी खिचडी बनवतो ती जशी पातळ असते, थोडीशी तिची लिक्विडी कन्सिस्टन्सी असते, त्याचप्रमाणे याचीसुद्धा असते आणि त्यामुळे ती खातानासुद्धा टेस्टी लागते. तर आता इथे मी अंदाजे साधारणतः 2-2.5 कप पाणी घातलेलं आहे. थोडंसं मी जास्तच घातलेलं आहे पाणी. आता कुकर लावून दिलेला आहे. साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या घ्यायच्या आहेत. आणि इथे मी दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्हाला यामध्ये घालायच्या आहेत. इथे मी हिरवे वटाणे, गाजर आणि फ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही इथे बीन्स ज्या असतात फरसबी ते इथे घालू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्या कमी जास्त प्रमाणामध्ये इथे घालू शकता. म्हणजेच हे मी यासाठी बॉईल करून घेत आहे की आपला कुकर पण एका बाजूने चालू आहे, दुसऱ्या बाजूने भाज्या पण बॉईल होत आहेत आणि त्यामुळे आपलं काम फटाफट व्हावं पुढचं, त्यामुळे मी भाज्या थोड्या बॉईल करून घेते, म्हणजे नंतर जेव्हा आपण फोडणी देऊ तेव्हा आपलं काम हलकं होईल. आता इथे कांदा, टोमॅटो अगदी मस्त असा बारीकसा चिरून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा बारीक कांदा आपल्याला चिरला जात नसेल, कारण ते चाकूवर डिपेंड असतं की आपला कांदा कसा बारीक कापला जाईल, तर तुम्ही जे चॉपर असतं त्या चॉपरचा वापर करू शकता. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला आहे. हिरवी छान अशी हिरवीगार कोथिंबीर आपल्याला यामध्ये हवी आहे आणि हिरव्या मिरच्या काही हव्या आहेत. तर ते सगळं छान चॉप करून झाल्यानंतर आता आपण तडका देणार आहोत किंवा फोडणी देणार आहोत या खिचडीला. तर इथे मी तूप घेतलेलं आहे. साधारणतः 1 टेबलस्पून, 1 ते 1.5 टेबलस्पून तूप घेऊ शकता. त्यामध्ये काही खडे मसाले आपण घालणार आहोत. तर त्यामध्ये तमालपत्र, हिरवी वेलची, थोडेसे मिरे घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, जिरे, लवंग आणि मोहरी घेतलेली आहे. आणि आपल्याला हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. याचा खमंग सुगंध पसरला की यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी मधून अशा स्लिट केलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरची थोडीशी परतली की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, साधारणतः 1 ते 1.5 कांदा किंवा 2 छोट्या आकाराचे कांदे तुम्ही इथे वापरू शकता किंवा मोठ्या आकाराचा एक कांदा असेल तरीही चालेल. तर कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतला की यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे.
आलं लसूण पेस्ट जी आहे त्यांनी जर तुम्ही फ्रेश वापरली तर आणखीन त्याचा फ्लेवर जो आहे तो आणखीन छान येतो. त्यानंतर आता इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगलं हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो घातलं म्हणजे त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. आता इथे लक्षात ठेवायचं की आपण ऑलरेडी बाजरीमध्ये मीठ घातलेलं आहे कुकर लावताना, त्यामुळे इथे मीठ बेतानेच घालायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. टोमॅटो चांगला परतला की त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा यामध्ये मी धना पावडर ॲड केलेली आहे आणि आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी घरगुती मसाले वापरून सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि जेव्हा आपण मसाले घालतो तेव्हा ते जळू नयेत म्हणून अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता इथे ज्या भाज्या मी बॉईल करून घेतल्या होत्या त्या मी यामध्ये घालून परतून घेत आहे. आता जर तुम्हाला भाज्या आधी बॉईल करायच्या नसतील किंवा तुम्हाला नाही वेळ मिळाला तर तुम्ही इथे या पॉईंटला भाज्या यामध्ये घालून परतून थोडंसं पाणी घालून याला वाफ देऊ शकता, म्हणजे त्या भाज्या इथे सुद्धा शिजल्या जातात. परंतु तरीही आपलं काम थोडं झटपट व्हावं, जोपर्यंत आपला बाजरीचा कुकर शिजतो आहे तोपर्यंत आपण इकडे भाज्या बॉईल करून घेऊ शकतो आणि मग इथे आपला फारसा वेळ जात नाही, म्हणून मी ती स्टेप आधी करून घेतली. आता यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मी कुकर उघडलं तर आपली बाजरी आणि मूग जे आहे ते मस्त मऊसूत असे शिजलेले आहेत. तर इथे आपल्याला इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. जर तुम्हाला एवढी पातळ खिचडी आवडत नसेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण अगदी कमी करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने. परंतु मी जी कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवलेली आहे तशी खिचडी नक्की ट्राय करून बघा, कारण मुगाच्या डाळीची खिचडी जी आपण करतो आजारी असल्यावर किंवा बऱ्याच वेळा असं होतं की काही खायची इच्छा नसली की आपण तशी करतो, तर त्या प्रकारे तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आणि ही सुद्धा संपूर्ण वयोगटाला खाता येईल अशी ही खिचडी आहे आणि त्यामुळे तुम्ही एकदा बनवून बघा, घरातल्या सगळ्या व्यक्तींना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. तर आता जी आपण फोडणी बनवलेली होती त्या फोडणीमध्ये ही मी खिचडी घातलेली आहे आणि आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आणि अगदी बघता बघता आपली खिचडी जी आहे ती ऑलमोस्ट आता तयार झालेली आहे. आता फक्त थोडीशी कोथिंबीर यावर घालायची आहे आणि मस्त अशी तुपाची धार यावर सोडायची आहे आणि आपली जी बाजरीची खिचडी आहे ती अगदी तयार आहे. या खिचडीमध्ये आपण गरम मसाले वापरलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा एक खूप छान असा स्वाद, फोडणीमध्ये सुरुवातीला आपण ओवा काळे मिरे वापरलेले आहेत त्याचा एक खमंग असा स्वाद येतो आणि बाकीचं जे नंतर फोडणीला साहित्य घातलेलं आहे त्याचाही एक मस्त असा स्वाद मिळून ही जी खिचडी आहे म्हणजे मी तुम्हाला आता सांगत नाही, तुम्ही जा आणि करून बघा घरात बाजरी असेल तर. आणि खाल्ल्यानंतर कमेंट करायला मात्र विसरायची नाही आहे. तुम्ही कमेंट करायला विसरता, व्हिडिओ लाईक करायला विसरता, शेअर करायला विसरता. तर एवढ्या छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर video like, share, subscribe, follow करायला विसरत जाऊ नका. खूप टेस्टी रेसिपी आहे, मस्त घ्यायची आहे, तुपाची धार सोडायची आहे आणि इथे डेकोरेशनसाठी मी पुदिना ठेवलेला आहे. तर चला, मस्त खिचडी तर तयार आहे. मी तर लगेच जेवायला बसणार आहे, परंतु तुम्ही नुसती बघायची नाही आहे, ट्राय करा आणि मला येऊन कळवायला विसरू नका की ही खिचडी तुम्हाला कशी वाटली.
तर चला भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.